आता सातारा नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडं कर्मचाऱ्यांची वानवा आहे, म्हणजे पुरेसे कर्मचारी त्यांच्याकडे नसल्याचं आपल्याला वेळोवेळी दिसून येतं. अनेक ठिकाणी ज्यावेळेस कामं सुरू असतात गळतीची विशेषतः, तर 2-2 3-3 दिवस कामच सुरू असतं. सातारा शहरामध्ये तुम्ही देखील बातम्या बनवलेल्या आहेत की कारंजे उडस तोपर्यंत त्यांना, म्हणजे हे नागरिकांचं पण यामध्ये काय योगदान असलं पाहिजे?
त्यामुळे कर्मचाऱ्यांचा तुटवडा म्हणता येणार नाही. कर्मचारी सातारा नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडे आहेत. ज्याप्रमाणे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे दुरुस्ती करण्यासाठी तुटवडा आहे, तसा पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडे नाही. तिकडं पॅरलल यंत्रणा पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडे असल्याचं सांगितलं जातं आणि तसे आहे. पालिकेचं काम कासकडं पण सुरू आहे आता नवीन पायपा टाकायचं, तिकडं काही यंत्रणा आहे. शहरातल्या विविध भागात दुरुस्तीसाठी काही पुरेसे कर्मचारी आहेत, ते स्वतंत्रपणे ठेका दिलेला आहे असं समजते, त्यानुसार ती कामं करतात.
म्हणजे पुरेसे कर्मचारी आहेत
फक्त नागरिकांनी जिथं काय झालं त्याची लेखी तक्रार द्यायला हवी.
संबंधित.
लेखी तक्रार दिली तर ती कार्यवाही करणार. तुम्ही जर तक्रारच केली नसेल किंवा तक्रार करूनही दखल घेतली न जात नसेल तर ती वेगळी गोष्ट म्हणावी लागेल. पण त्यांच्याकडे पुरेसा कर्मचारी साठा उपलब्ध आहे असं तर समजतंय.
सध्या सातारामध्ये काही भागांमध्ये हे मीटर बसवण्यात आलेले आहे, पण त्याचं कामकाज कसं म्हणजे सुरू झालेलं आहे असं काही तुमच्याकडे माहिती आली?
नाही, मला तर अजून मीटर कुठं बसलेत नवीन ह्याच्यातले ते माहीत नाही. काल डेमो झालाय,
बरं, म्हणजे अजून
डेमो झालाय म्हणजे मीटर बसवण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. हे असे असे मीटर असणार आहेत असं सातारा शहरातल्या जे प्रतिष्ठित नगरसेवक असतील किंवा प्रत्येक वार्डातली जी महत्त्वाच्या व्यक्ती आहेत त्यांना यावर काय आक्षेप असतील, काय हरकती असतील किंवा त्यांच्या काही सूचना असतील त्या ऐकून मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी घेतल्या आणि त्या मीटरबाबत जी काही अधिकृत माहिती आहे ती त्यांनी सातारकरांना दिलेली आहे. त्यामुळं त्यांच्या शंकांचे निरसन झालं असावं असं मला वाटतंय.
निश्चितच. पण वास्तविक स्वरूपामध्ये आता ही कार्यप्रणाली ज्यावेळेस प्रत्यक्ष सुरू होईल त्यावेळेस अजून नेमक्या काही अडचणी येत आहेत हे त्यांना देखील समजणार आहे आणि त्याच्या दुरुस्त्या त्या प्रमाणात ते होतील अशी एक आशा आहे.
नाही, प्रत्यक्ष अंमलबजावणी ह्या स्मार्ट मीटरची होईल तेव्हा सातारकरांना पण ज्या काही समस्या येतील त्या कळतील आणि त्यानुसार ह्यांनी जी दुरुस्तीची यंत्रणा केली आहे त्यांनाही समजतील.
बरोबर. मग आता ह्याच्यासाठी जे मीटर बसवले आहे मग त्या मीटरच्या अनुषंगाने बिलं देण्याची प्रक्रिया आहे किंवा माहिती जी काही सांगण्याची आहे त्याच्यात जर काही बिघाड झाला त्याची दुरुस्ती आहे, अनेक ठिकाणी आपण असं पाहिलेलं आहे की नागरिकांनी ज्यावेळेस पाण्याच्या तोट्या, म्हणजे ज्यावेळेस पाणी गळती वाचावी म्हणून तोट्या चालू ठेवतात किंवा तोट्या चोरीला जाणं असे पण प्रकार होतात. मग मीटर चोरी पण होण्याची शक्यता होऊ शकते. त्याच्या संदर्भात काय उपाययोजना असणार आहे किंवा त्यासाठी काही निधीची वेगळी तरतूद असणार आहे?
काय असतं माहिती आहे का, ते नाही, काय असतंय, नळ तुमचा आहे, कनेक्शन तुमचं आहे, ती कनेक्शन नळावरचं मीटर ही पण तुमची जबाबदारी आहे. प्रत्येक बाबीत नगरपालिका करणार म्हणलं की मग तुम्ही काय करणार? तुमच्या घराशेजारचा नळ हा तुमचाच असणार आहे. तुम्ही आता काही काहींचे घर नळ हे घरात असतात, डायरेक्ट कनेक्शन आतमध्ये घेतलेले असतात. काहींचे
त्यांच्या चोरीचा काही विषय येत नाही.
काहींचे ना घराच्या बाहेर असतात, जे सर्वसामान्य असतात, अदरवाईज झोपडपट्टीसारखे, त्यांनी ते काय बाहेरच असतं.
हा, मला आता तुम्ही महत्वाचा मुद्दा काढला झोपडपट्टीचा विशेषतः. तर ह्या लोकांना जे बिल दिलं जाणार आहे किंवा ह्याच्यामध्ये देयक थकण्याचे प्रकार पण होऊ शकतात, मग त्यासाठी एक स्वतंत्र विभाग करावा लागेल का? काय ह्यांचा अतिरिक्त कामाचा बोजा वाढेल का पाणी पुरवठा करणाऱ्या लोकांवर? या मीटर जे स्मार्ट मीटर बसवल्यानंतर मुळात आधीच अडचण नसून खोळंबा, तसं स्मार्ट मीटर बसवल्यानंतर हा ना अतिरिक्त कामाचा बोजा पडणार आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, काय तसा अतिरिक्त कामाचा बोजा पडणार नाही कारण आता जग स्मार्ट होत चाललंय. आपण नगरपालिकेने सिस्टीम केली बघा, जरी तुम्ही कुठेही असला तरी तुमचं कर प्रणाली वेबसाईटवर भरू शकता आणि नाहीतर मोबाईलद्वारे सुद्धा भरू शकता.
ऑनलाईन स्वरूपात.
तसंच हे स्मार्ट मीटरचं आहे, मीटरद्वारे जी बिलं येतील ती पण ह्या नगरपालिकेच्या करासारखीच भरावी लागणार, त्याच्यामुळं काही त्याचा त्रास होणार नाही.
सातारा नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी अभिजित बापट आणि त्यांच्या पाणी पुरवठा विभागाचे जे कोण तत्सम अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून खरं तर सातारामध्ये हा प्रकल्पच म्हणूयात किंवा उपक्रम, एक सर्जनशील उपक्रम सुरू झालेला आहे. तो लवकरच कार्यान्वित होईल असं तुमच्याकडून समजत आहे. ज्यावेळेस तो ॲक्च्युअल कार्यान्वित होईल त्यासाठी सातारकरांनी देखील त्याला चांगलं सहकार्य दिलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या काही त्यांना येणाऱ्या अडचणी असतील तर त्याचा निपटारा करण्यासाठी देखील सातारा नगरपालिकेला सहकार्य केलं पाहिजे. असाच एकूण सूर आजच्या या सातारा आवाजच्या व्यासपीठावरती विशालदादा यांच्या चर्चेतून समोर आला. मला विशालदादा तुम्हाला आता एक प्रश्न विचारायचा आहे की जसं सातारा नगरपालिका स्मार्ट गोष्टींकडं झालेली आहे किंवा त्याच्याकडं त्यांची कामकाज उपाययोजना सुरू झालेली आहे, पाणी म्हणजे जल है तो कल है या संदर्भात आपण एक मुवमेंट चालू झाली होती, एक चळवळ चालू झाली होती किंवा एक तो एक संदेश म्हणून नागरिकांमध्ये एक प्रशासकीय पातळीवरती उपाययोजना चालू झाल्या होत्या. पण आज कास धरणाची उंची वाढलेली आहे, त्यामुळं सातारकरांना 24 तास मुबलक पाणी मिळणार आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले असतील, यांच्या संकल्पनेतून ही खरं तर गोष्ट घडत आली. यामध्ये प्रशासकीय पातळीवरती अगदी नामदार शंभूराजे देसाई असतील किंवा सर्वच मंडळी असतील, या सगळ्यांचं योगदान तितकंच मोलाचं आहे. आता सुदैवाने सातारा जिल्ह्याला 4 मंत्रिपद मिळालेले आहेत. जर उपमुख्यमंत्री पकडले तर 5 मंत्रिपद सातारा जिल्ह्याला आहेत. तर सातारच्या या स्मार्ट सगळ्या कारभारामध्ये येत्या काळामध्ये पाण्याच्या दृष्टीनं ज्या काही समस्या निर्माण होऊ शकतात किंवा त्याचा निपटारा करण्यासाठी ह्याचा कसा फायदा होऊ शकतो?
कास धरणाची उंची वाढलेली आहे, निश्चित त्याचा फायदा होणार आहे. त्याचं पाईपलाईनचं काम सुरू आहे आणि पाईपलाईन ती पूर्ण झाली की आपल्या सातारा शहराला जे त्यांचा पुढचा कालावधी आहे 2000 किती 50 का काहीतरी आहे, तोपर्यंत मुबलक पाणी शहराला मिळेल या लोकसंख्येनुसार तशी सोय केलेली आहे. ती पाईपलाईनचं काम पूर्ण झालं की मग सातारा शहराला टंचाई भेडसावणार नाही आणि चारही मंत्र्यांचाही यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन राहील असं बोललं जातं, त्यांचे कार्यकर्ते सांगतात. त्यात कोणती अडचण येणार नाही आणि स्मार्ट सातारा पालिका काम करते, आणखी स्मार्ट होणं होईल त्यासाठी मुख्याधिकारी अभिजित बापट यांचं काम नेहमीच चांगलं राहिलेलं आहे.
मोलाचं किंवा
ते अगदी दिल्ली म्हणलं तरी जातात, दिल्लीला जातात, पाठपुरावा करून एखादं त्रुटी असली तर ती दूर करण्यासाठी प्रयत्न करतात.
तरी ती पाठपुरावा करतात.
त्यांनी आता कासच्या उंचीबाबत सुद्धा प्रयत्न केला.
मला सांगा विशाल दादा की सातारा शहरामध्ये हे मीटर बसणार आहेत फक्त की संपूर्ण जिल्ह्यामध्ये बसण्याचं नियोजन आहे का प्रायोगिक तत्वावरती सातारा पहिलं घेतलाय?
नाही, सातारा नगरपालिकेचा हा उपक्रम आहे. सातारा नगरपालिकेमध्ये अर्ध शहर हे पाणी पुरवठा करतं, तिथल्या नळ कनेक्शनला आहे. ऑलरेडी शहराच्या पूर्व भागात मीटर आहेत.
म्हणजे ज्याच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कक्षेत आहे.
म्हणजे हा तुम्ही सदर बाजार भागात गेला ना, तिथं माणसांना मीटरद्वारेच पाणी दिलं जाते. अगदी लक्ष्मी टेकडीवर गेला ना, तिथं सुद्धा झोपडपट्टीतल्या माणसांना मीटरचंच पाणी आहे. तिकडच्या वरच्या माणसांना काय काच, काच म्हणजे जो पाण्याचा अनमोल ठेवा आहे, त्या पाण्याचं त्यांना म्हणजे मीटरनं पाणी मिळत नव्हतं, आता हे मीटरची प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्याचं बोलायचं झालं तर काही गावामध्ये मीटरचं पाणी आहे. जिल्ह्यातल्या 1500 ग्रामपंचायतीपैकी काही गावामध्ये मीटरचं पाणी आहे आणि काही गावं मीटरचा प्रयोग करत आहेत. असं सक्ती वगैरे काही नाही, त्यांची त्यांची ग्रामपंचायत ठरवते की आपल्याला काय करायचं आहे. जसं आता मान्याच्या वाडीने सौर ऊर्जेचा मध्ये दिल्लीत पुरस्कार घेतला, तसं त्या गावांनी ठरवलं पाहिजे की आपण कुठं काय हां हो.
तसं शहरांची पण भूमिका पाहिजे किंवा नागरिकांची विशेषतः भूमिका पाहिजे. खरंच मगाचपासून आपण ज्या मुद्द्यावरती चर्चा करतो आहे सातारा आवाजच्या व्यासपीठावरती, सातारा शहरामध्ये स्मार्ट मीटर कार्यान्वित होणार आहेत आणि त्या अनुषंगानं हा चर्चेचा कार्यक्रम घेतला होता. यावरती आपण उहापोह केला. वास्तविक स्वरूपात सातारा नगरपालिकेच्या माध्यमातून स्मार्ट कारभार व्हावा हीच खरं तर यामागची भूमिका आहे. लवकरच या कार्यान्वित झाल्यानंतरच्या अडचणींचा पण त्याच्यावरती पण आपण संवाद साधूयात आणि नक्कीच त्यावरती पुन्हा बोलूयात. कार्यक्रमामध्ये विशालदादांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून आभार मानूयात.